नमस्कार मंडळी, मी महेश आघाव kadu_satya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपासून बरोबर पन्नास वर्षांपूर्वी म्हणजेच पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारतात लोकशाहीवरती काळोखाचं सावट पसरलं गेलं होतं. प्रेस बंद झाली होती, विरोधक जेलमध्ये गेले होते आणि जनता ही प्रचंड भीतीमध्ये होती. हा काळ होता आणीबाणीचा. पण आणीबाणी म्हणजे काय, का लावली गेली आणि ती लागल्यावर देशाचं काय झालं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या काळ्या पानामागचं kadu satya. तत्पूर्वी आणीबाणी म्हणजे काय हे जाणून घेऊया. भारतीय संविधानानुसार पंतप्रधान राष्ट्रपतींना तीन प्रकारच्या आणीबाणी जाहीर करण्याची शिफारस करू शकतात. सर्वात प्रथम राष्ट्रीय आणीबाणी. जेव्हा देशाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होतो किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते अशा वेळेस राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली जाते. दोन नंबरची आणीबाणी म्हणजे राज्य आणीबाणी. जेव्हा राज्यात घटनात्मक यंत्रणा कोलमडते अशा वेळेस राज्य आणीबाणी जाहीर केली जाते. आणि तीन नंबरची आणीबाणी म्हणजे आर्थिक आणीबाणी. जेव्हा देशाची आर्थिक स्थिती धोक्यात येते अशा वेळेस आर्थिक आणीबाणी जाहीर केली जाते. मात्र पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जी आणीबाणी जाहीर केली गेली होती ती राष्ट्रीय आणीबाणी होती. पण त्यामागे प्रत्यक्षात कारण काय होतं हे फार महत्त्वाचं आहे. ही आणीबाणी का जाहीर केली गेली होती हे आपण जाणून घेणार आहोत. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी गरिबी हटावच्या घोषणा